नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये सहाय्यक प्राध्यापक पदभरती संदर्भात जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूयात. ग्रामीण शिक्षण संस्था नवेगाव बांध द्वारा संचालित राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ संलग्नित रूपलता देवाजी कापगते महाविद्यालय, कोकणा खोबा एन बी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया double four one eight zero six पाहिजेत. खालील पूर्णवेळ विना अनुदानित अनुदानासाठी प्रस्तावित आहे. महाविद्यालयासाठी रिक्त पदासाठी पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांसाठी अर्ज मागविण्यात येत आहे. तर हे महाविद्यालय अनुदानासाठी प्रस्तावित आहे. विद्यापीठ पत्र क्रमांक दिलेला आहे. दिनांक आहे सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस. विषय यू जी. विषय खाली दिलेले आहे: इंग्रजी, राज्यशास्त्र, इतिहास, अर्थशास्त्र, समाजशास्त्र, भूगोल, गृह अर्थशास्त्र. पदांची संख्या खाली दिलेली आहे. सहाय्यक प्राध्यापक एकूण सात पदे, एकूण सात जागा आहे. प्रत्येक विषयासाठी एक जागा. सात विषय दिले आहे म्हणून सात जागा आहे, प्रत्येकी एक. पोस्टचे स्वरूप, पदाचे स्वरूप आहे पूर्ण वेळ. संवर्ग, जातीचा प्रवर्ग दिलेला आहे खुला ऑब्लिक सामान्य, जनरलमधून भरल्या जाईल जागा. त्यानंतर खाली पहा, शारीरिक शिक्षण संचालक, पदांची संख्या आहे शारीरिक शिक्षण संचालक एक जागा आहे. पो पदाचे स्वरूप किंवा पोस्टचे स्वरूप आहे पूर्ण वेळ, संवर्ग खुला ऑब्लिक सामान्य. त्यानंतर खाली पहा, ग्रंथपाल, पदांची संख्या, ग्रंथपाल एक पद आहे, एक जागा. पोस्टचे स्वरूप, पदाचे स्वरूप पूर्ण वेळ, संवर्ग आहे जातीचा प्रवर्ग खुला किंवा सामान्य. सूचना आहे, वेतनश्रेणी, पात्रता, अनुभव इत्यादी संदर्भात तपशील विद्यापीठाच्या वेब पोर्टलवर उपलब्ध आहेत आणि ही विद्यापीठाची वेब पोर्टल वेबसाईट दिलेली आहे. इच्छुक उमेदवाराने अर्जासोबत पासपोर्ट आकाराचे दोन रंगीत छायाचित्र जाहिरात प्रसिद्ध होण्याच्या तीस दिवसापर्यंत वरील किंवा खालील पत्त्यावर संपूर्ण अर्जासह पाठवावी. डॉक्टर देवाजी कापगते, सचिव, ग्रामीण शिक्षण संस्था, नवेगाव बांध, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया. संपर्का सॉरी संपर्क करण्यासाठी हे दोन खाली संपर्क क्रमांक दिलेले आहे, मोबाईल नंबर.
प्राचार्य रूपलता देवाजी कापगते महाविद्यालय, कोकण खोबा, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. आणि हा प्राचार्य सरांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, संपर्क क्रमांक. ही जाहिरात आजच्या लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली. आज दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे. तर ही होती सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.